दरवेळेस झाले आता, अजिबात ऐकून नाही घेणार मी कोणाचं. माणूस म्हणते जाऊ दे जाऊ दे, तर जास्तच करतो.
अरे कुठं बसली तू?
हम्म, आले का?
अरे तू लयच आराम चाललाय राव इकडे आल्यावर.
मग आरामच असतो तिकडे तर नाही भेटत ना आराम.
नाही ह्यासाठी तिकडे येते का तू?
हो मग कशासाठी येतं माहेर, कशासाठी असतं? ह्याच्यासाठीच तर असतं.
नाही बरं आहे तू. आणि चार पाच दिवस नाही झाले गळ्यातलं काढलं, इथं बी डोक्याला बी काय नाही.
कशाला काय ठेवायचं, ज्या नवऱ्याला माझी किंमतच नाही त्याच्या कशाला मी ठेवू, काही गरज नाही.
अरे मग किंमतच नाही मला, जाऊ का मग निघून मग?
हा मग आता तर तुम्ही आलेच कशासाठी? मला म्हणवायचं तर तुम्हाला कधी मनात पण येत नाही, कधी म्हणणार पण नाही. तिथंच तुम्ही कधी माझी बाजू नाही घेतली, इथं कशाला घेता, नाही का नाही?
अरे पण तुला कळायला पाहिजे कोणत्या गोष्टीवर रुसायला पाहिजे कोणत्या नाही. काही काही कारण झालं की निघाल निघाले पिशवी की इकडे लगेच जाऊन बसायचं.
मग
तुला कळतं का नाही थोडंफार?
काय कळतं का तुम्हाला? कळतं का दरवेळेस मी चुकीची आहे का?
तीन चार दिवस झाले फोन कुठे तुला? तुम्हाला हा तेच पाहिजे ना तुला.
बंद करून ठेवून दिला. मग निवांत राहते मी जरा. इथं मला ना खरंच हॅमरिंग झालंय माझं डोकं, माहिती का?
एखादे डोकं फुटन तू होते हॅमरिंग होत ना तुला.
खरंच फुटणार आहे माझ, माझं नशीबच फुटकं, मी तुमच्या घरात आले राहायला.
अरे आमचं नशीब काय बाबा, आता सोन्याहून पिवळं आहे, तू आमच्या घरात आली.
हा ना, बरं झालं सांगितलं.
मग तुला यायचंय का नाही यायचं?
कशाला येऊ मी? सारखं ते कशा ना कशा कारणावरून भांडत बसतात. नळच का चालू ठेवला, पाणीच नाही भरलं, हेच नाही केलं, उठलीच नाही सकाळी, हे काय कारण?
अरे मग एवढं सगळं तर लिहून ठेवायचं कागद, हा पा नळ बंद करणे आहे, या सगळ्या गोष्टी करायच्या. अरे
एवढी मंद आहे का मी? मला जेव्हा कर दिवसभर अख्खं पडलंय का नाही, जेव्हा कामं करायचं तेव्हा मी करू शकते का नाही? काय गरज आहे सकाळी सकाळीच केलं पाहिजे, नंतरच केलं पाहिजे? माझी मी करेल ना.
अरे वेळ असतो प्रत्येक गोष्टीला. का उठलं की संध्याकाळी आपलं बसायचं काही पण करीत.
पण मी काय म्हणते, दिवसभर मला दुसरं काही काम आहे का? मी करू शकते ना दिवसभर, अख्खा दिवस पडलाय. मी म्हणते का त्यांना तुम्ही करा म्हणून, असं म्हटले का मी कधी?
नाही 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 तुला पण काही पण धरून बसायचं आणि भांडणं करायचे, तुलाच सवय लय गाण.
हो बरोबर, चुकलं माझं, तुम्ही मलाच बोला, पण कधी म्हण नका आईला की बाबा जाऊ दे तिचं ती कर. पण मी काय म्हणते, मी कधी म्हणते का तुम्ही हेच काम करा तुम्ही तेच करा, म्हणते का? तुमचं काम आहे का नाही हे बोलणं?
कसं असतंय, जुन्या माणसांनी दिवस बघितलेले असतात वाईट, त्यांना कळतंयच काय चांगलं काय वाईट, सांगते तर ऐकायचं असतंय.
मग काय नाही काय नाही सांगितलं तर ऐका. मी काय म्हणते, मी काय चुकीचं करते का? फक्त लेट होतं थोडंफार, ठीक आहे ना.
अरे पण मग कोणत्या गोष्टीवर रुसायचं? डायरेक्ट इकडे यायची काय गरज आहे? मला यायच्या आधी तू डायरेक्ट निघून जाते.
अहो मग तुम्हाला सांगून जर तुम्हाला कळतच नाहीये, काही झालं का? काही असू दे माझ्या आईला काय बोलत नाही, काही असू दे माझ्या आईला काय बोलत नाही, ही कोणती पद्धत आहे? कधीतरी त्यांचं पण चुकतं ना
हा मग सांगतो ना तिला पण चुकलं समजून, पण तुला घर सोडायची काय गरज आहे?
कधी.
प्रत्येक वेळेस घर सोडायचं जमतं का घर सोडल्यावर?
मग तुम्ही हाय त्या ज्या टायमिंगला जे चुकीचं त्याला जर बोलत गेले ना, तुम्हाला घर सोडून द्यायची गरज नाही पडत, समजलं का?
मग एक काम कर, आता तू इथंच राहा. तुला
हम्म, ठीक आहे ना, तुमच्या मनातच हे तेच मनात आहे तुमच्या सगळ्यांच्या.
जर माझ्या मनात असतं मी तर न्यायलाच नसतो आलो मूर्ख.
मला काय ते माहिती नाही, एकाच आटीवर मी येईल. तुमच्या आईला म्हणायचं तुम्ही, मी तिला एक काम पण करून देणार, मी सगळं काम करेल, मी सगळं करेल, पण माझ्या पद्धतीने. मला जेव्हा उठायचं तेव्हा उठल, जेव्हा जे काम करायचं तुम्हाला सगळं ताट आहे तर हातात भेटलं मग तर बास ना. हा हा मग तुम्ही तसं घरी सांगून ठेवा, मला अजिबात किरकिर केल्याला जमणार नाही, हेच करायचं आणि तेच करायचं.
बस एवढं झालं तर लय झालं. तो तो या घरचे कुठं गेले? तू एक पण दिसना घरी इथं का देतात तुला?
गेलेत रानात.
नाही, त्यांनीच लाडून ठेवलेलं रे, त्याचा परिणाम आहे एवढा येऊ.
हम्म. लाडून ठेवायचं काही नाही, आमच्या घरात अशी पद्धत नाही. माझी आई पण घरात काही काम नाही करून जात, सकाळी सकाळी जाते, पण ती म्हणत नाही माझ्या आधीच उठ आणि हेच कर आणि तेच कर. ती जाते ना बिंदास निघून, तसं तुम्ही पण करायचं ना.
बर बर बर, एवढाच आम तुलाच पाहिजे तसं देतो, तिला पण सांगतो निवांत राहा म्हणून.
हम्म. मग मी तेच म्हणते, निवांत राहायचं, उगाच किरकिर किरकिर किरकिर.
बर बर, लय आता तो डोकंच फुटला असेल किरकिर करून.
हम्म. फुटतच आहे, लक्ष्मी टिकत नाही किरकिर करून.
बर यायची का आता काही अजून बी राहायची इथं तवा?
हम्म. येते ना, पण तुम्ही घरी सांगत असेल तरच.
आ चल सांगतो मी.
हम्म. तिथं तोंड नाही निघत आई समोर.
अरे इथं आल्या साधं पाणी विचारलंय का मला?
हम्म. पाणी काय प्यायचं?
भांडायला बरं जोर येतो रे तेवढा, पाणी तरी विचारलंय का? मी आलंय बसलंय आपलं बोलतोय, किंमत नाही रे तुम्हाला अजिबात किंमत.
मला किंमत आहे, पण तुम्ही माझ्या किमतीची जाणीव नाही ठेवली माहितीये का?
काय बरं उठ ना, आवर ना, आता जायचं नाही का?
नीट प्रेमाने पण म्हणू शकतात ना.
आणि बरं बाई पाया पडू का तुझ्या?
हम्म, हे प्रेम आहे का?
ते असंच असतंय प्रेम.
हम्म, असं जास्त प्रेम.
आणि ती ही लावी जा जरा गळ्यात बिळ्यात ठेवू जरा, किंमत राहू दे माझी, का गेला सोडून नवरा तो हा.
तुम्ही मला किंमत द्या, मी तुमचं सगळं व्यवस्थित ठेवते का नाही बघा.
हा चल,
हम्म, प्रेमाने म्हणा आधी, मगच.
हा हा चल, येते ना?
प्लीज प्लीज.
हा बरं प्लीज येते का?
हां,
हं, चल. नाही एवढंच पाहिजे होतं रे, आराम पाहिजे दोन चार दिवस, तेवढा केला आता. आता तिथं येऊन माझं डोकं खाईन.
मग कशाला घेऊन जाता तुमचं डोकं खाते तर?
जा जा जा, झालं लगेच लगेच शब्दाला शब्दाला शब्द जोडायची सवय लागलेली.
मग लगेच माझं डोकं खाती.
जा.
बरं चला मग, इथंच बसणार आहे का तुम्ही?
हा इथंच बसतो मी.
हं?
ह्याच्यामुळेच मागं राहिल्या बाया, अक्कल नसल्यामुळं.